एका वर्षापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतलेली thipkyanchi rangoli ही मालिका तुम्हाला आठवते का? या मालिकेतल्या अप्पू आणि शशांक या जोडीलाच नाही तर सगळ्याच पात्रांना भरभरून प्रेम मिळालं. पण नुकतीच या मालिकेतल्या एका अभिनेत्याबद्दल धक्कादायक बातमी समोर आली आहे. या मालिकेतले कुकी म्हणजेच अभिनेते atul todankar यांना ब्रेन हॅमरेजला सामोरं जावं लागलं होतं. त्यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत ही बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. thipkyanchi rangoli या मालिकेनंतर अतुल कोणत्याही मालिकेत झळकले नाहीत. त्याचं कारण त्यांचं आजारपण होतं. ही पोस्ट शेअर करण्यामागे खास कारण आहे. बरेचदा आपल्या आजारपणाची योग्य आणि उत्तम ट्रीटमेंट कुठे मिळेल हे माहीत नसतं आणि एकदा का वेळ निघून गेली की आपल्या हाती काहीही उरत नाही. म्हणून हा पोस्ट प्रपंच. माझे दोन वाढदिवस आहेत, एक जन्मदिवस आणि दुसरा पुनर्जन्मदिवस. नाटक, मालिका, चित्रपट या तीनही क्षेत्रात उत्तम काम चालू होतं आणि अचानक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या पुण्याच्या प्रयोगादरम्यान मला शारीरिक अस्वास्थ्याला सामोरं जावं लागलं. brain hemorrhage झालं, सगळं थांबलं आणि जवळपास सगळं संपल्याची जाणीव झाली. परमेश्वराची कृपा, आई वडील, बायको, मुलगा, सर्व रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आणि योग्य वेळेत मिळालेल्या उपचारामुळे यातून ठणठणीत बरा झालो. पण त्याकरता सहा सात महिने पूर्ण आराम आणि उपचार घ्यावे लागले आणि सर्वात महत्वाचे सर्वोत्तम उपचार मिळाले. अपुरी झोप व आराम यामुळे तुमची शारीरिक प्रकृती आतून पोखरत जाते आणि असा अचानक विस्फोट होतो, जो दुर्दैवाने माझ्या बाबतीत झाला, असं म्हणत अतुल या पोस्टमध्ये व्यक्त झालेत. शिवाय त्यांनी डॉक्टरांचेही आभार मानलेत. आता अतुल यांची प्रकृती बरी असून लवकरच ते पुन्हा एकदा काम करायला सुरुवात करणार आहेत. तुम्हाला त्यांच्या या पोस्टबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.